नमस्कार मित्रांनो माझे नाव धनंजय पांढरे मी आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो आज आपण पुण्यामध्ये खराडी खराडी या ठिकाणी आहे या सरांना आपण अमृतज्यूस दिलं होतं अमृत देण्याच्या अगोदर सरांना काय त्रास होता आणि आमृत्यूस घेतल्यानंतर सरांचा काय त्रास कमी झाला या सरांच्या तोंडूनच ऐकूया नमस्कार सर नमस्कार सर्वप्रथम तुमचं नाव सांगा माझं नाव सतीश जाधव सतीश जाधव ओके okay. तर तुम्हाला अमृत्यूस घेण्याच्या अगोदर काय त्रास होता सर काय काय त्रास होतो तुम्हाला मला अगोदर हात वर उचलत नव्हता आणि मी गाडीवरनं पडलो होतो ग गुडघ्या गुडघ्याचा हाड क्रॅच झालेला होता ओके ज्यूस मला पांढरे सरांनी सांगितलं की विश्वासानं ज्यूस घ्या मग मी ज्यूस चालू केलं मग पंधरा दिवसामध्येच माझा हात वगैरे उचलायला चालू झाला आणि चालायला वगैरे येत नव्हतं मला मग मी तीन महिन्याचा कोर्स पूर्ण केला तर आता मला चालायला वगैरे सगळं व्यवस्थित येत आहे मला म्हणजे okay. तुमचा हा पाय म्हणजे मोडलेला होता पूर्ण इथे क्रॅक झालेला होता सरांचा गाडीवर पडल्यामुळं हाड पूर्ण तुटलेला होता आज तीन तीन आज तीन महिने त्यांनी अमृत आणि आरतुशी घेतलं तीन महिने पूर्ण कोर्स केलं आणि त्यांचं पूर्ण हाड जोडून आहे पूर्ण बघा हे बघू शकता हाड पूर्णपणे जुळलेले आहे आणि त्यांना चालता येत नव्हतं घरीच झोपून होते आज पण आज ते तीन महिन्याच्या नंतर पूर्णपणे चालत आहे आणि व्यवस्थित पहिली त्यांना रिझल्ट आलेले आहे काय म्हणता सर इतरांना काय सांगतात घेतलं पाहिजे सगळ्यांनी हे ज्यूस घ्यावं अशी माझी नम्र विनंती आहे ओके तर तुम्ही काय काय सर ते अमृत ज्यूस आणि कॅप्सूल घे मी घेतलं होतं ओके आणि म्हणून डॉक्टरांना ऑपरेशन करायला सांगितलं होतं पन्नास ते साठ हजार मला खर्च देखील सांगितलं होतं पण मला पांढरे सरांना सांगितलं की आमच्या विश्वास सर घ्या आणि बघा रिझल्ट काय येतो आणि मी त्यांच्यावर विश्वास ठेवून घेतला नव्वद टक्के रिझल्ट व्यवस्थित आहे मी चालू लागलेला आहे ओके चालेल चालेल थँक्यू सर थँक्यू थँक्यू बघायला